नवरात्र उत्सवात गरबा फक्त हिंदूंसाठीच, मुस्लिमांना प्रवेश देऊ नका अशी भूमिका विश्व हिंदू परिषदेनं घेतली आहे. आधार कार्ड पाहूनच गरब्यात प्रवेश द्या असं विश्व हिंदू परिषदेनं म्हटलंय. तर मुस्लिम तरुण गरब्यात आल्यास पोलिसांच्या ताब्यात द्या असं आवाहनही विश्व हिंदू परिषदेनं गरबा आयोजकांना केलंय. बजरंग दल आणि विहिपचे कार्यकर्ते गरब्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत. ज्यांची श्रद्धा नाही त्यांना गरबा प्रवेश देऊ नये अशी भूमिका विश्व हिंदू परिषदेनं मांडली आहे.
विधर्मी आणि काही असामाजिक तत्व गरब्यामध्ये प्रवेश त्यांचा व्हायला नको म्हणून आम्ही पूर्ण विदर्भात बजरंग दल विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते प्रत्येक गरबा पंडालाचं जे संयोजन समिती राहते त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना आग्रह केला की जो कोणी प्रवेश करेल त्याचं आधार कार्ड पाहिलं पाहिजे, त्याला माथ्याला टीका लावला पाहिजे आणि मातेचं पूजन करूनच त्याचा प्रवेश गरब्यामध्ये व्हायला पाहिजे.
परिषदेनं काय आदेश दिलेत पाहूयात. गरबा उत्सवाच्या मंडपात वराह देवतेचा फोटो लावा. गरबा खेळायला येणाऱ्यांना वराह पूजन करूनच मंडपामध्ये प्रवेश द्या. गरबा खेळायला आलेल्यांच्या मस्तकावर टिळा लावा, देवी पूजन करायला लावा. आधार कार्ड पाहूनच त्यांना मंडपात प्रवेश द्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.